नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, आपल्या न्यूज चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती एकच बातमी धुमाकूळ घालते, ती म्हणजे चायनामध्ये ज्या प्रकारे कोरोनाचा कोरोना व्हायरस हा स्प्रेड झाला होता, त्या प्रकारे एच एम पी व्ही हा व्हायरस चायनामध्ये धुमाकूळ घालताना त्याच्यामुळे बरेचसे लोक इन्फेक्टेड झालेत आणि चायनाने आणीबाणी जाहीर केली आहे. चायनाच्या हॉस्पिटलही मध्ये रांगाच्या रांगा लागल्या आहेत. असे असा असा न्यूज हा स्प्रेड इंडियन फक्त इंडियन मीडियामध्ये केला जातो आहे. पण खरंच ज्यावेळेला आपण दुसरी बाजू आपण ज्यावेळेला त्याचं त्या शहानिशा केली किंवा दुसरी बाजू आपण समजून घेतली, शहानिशा केली की खरंच चायनामध्ये असा हा एच एम पी व्हायरस धुमाकूळ घालतो का, की चायनामध्ये खरंच आणीबाणी जाहीर झाले आहे काय, तर त्या त्याचं उत्तर नाही. उगाच तरी मीडियामध्ये एकाने न्यूज लावली म्हणून दुसरा तिसरा असा सब सबके आगे हम सबके आगे हम म्हणून प्रत्येकाने या व्हायरसवरती व्हिडिओ बनवले आणि अशा प्रकारे धुमाकूळ घातला की जणू काही चायनामध्ये आणीबाणी जाहीर झाली. मित्रांनो, तसं काही नाही. आपण स्वतः मी स्वतः चायनामधले जे माझे बरेचसे मित्र आहेत किंवा बरेचसे माझे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांच्याशी वार्ता केली की खरोखर चायनामध्ये हा H M P V virus धुमाकूळ घालतो आहे काय किंवा लोक त्यामुळे इन्फेक्टेड झाले आहे काय, चायनामध्ये आणीबाणी जाहीर झाली आहे काय, तर त्यांच्या त्यांच्यामध्ये ते काहीच नाही. तिथे असा काही असा हा व्हायरस असा इन्फेक्टेड लोकांना करतो आहे असं काहीच नाही. लोक रस्त्यावर फिरतात आणि लोक हॉस्पिटलमध्ये आहेत, पण चायनामध्ये जे साऊथ चायनामध्ये कोल्ड असल्यामुळे ह्या टायमाला कोल्ड असल्यामुळे जरा मायनस थर्टी मायनस ट्वेंटी एवढी डिग्री सेल्सिअस असल्यामुळे तिथे क्लूज फ्लू झाला आहे किंवा कफ आहे, वातावरण थंडीचं असल्यामुळे लोकांना कफ झाला आहे, सर्दी झाल्या आहेत, नाकाला सीझन होते त्यामुळे नाकं गळत आहेत, त्या म्हणजे सर्दी खोकला सारखा जो जो हा फ्लू आहे तो या वातावरण बिघाड झाल्यामुळे आहे. त्याच्यामुळे तिथे असा हा तो एच एम पी व्ही हा जो व्हायरस आहे तो त्याच्यामुळे लोक इन्फेक्टेड झाली काय, तर नाही झाले असतील, पण ते थोड्याफार प्रमाणामध्ये. पण मग हा ही न्यूज इंडियामध्ये का एवढे मोठ्या प्रमाणात स्प्रेड झाली किंवा किंवा हा एवढा स्प्रेड का नाही झाला असं जर आपण विचार केला तर मी गेली पंधरा दिवस चायनीज स्टॉक मार्केटला ऑब्झर्व करतो, पण चायनीज स्टॉक मार्केट हा वरती वरती जातो. म्हणजे स्टॉ चायनीज स्टॉक मार्केट जर अशी आणीबाणी जाहीर झाली तर तो स्टॉक मार्केट खाली आला पाहिजे होता, पण तसं नव्हता. चायनीज स्टॉक मार्केटमध्ये व्यवस्थित ट्रान्झॅक्शन चालले आहेत किंवा स्टॉक मार्केट हा वरतीच जातो आहे. जवळजवळ आठ दहा दिवस चायनीज मार्केटमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे जर अशी आणीबाणी जाहीर झाली असते तर चायनीज स्टॉक मार्केट हा खाली गेला असता. गुंतवणूकदारांनी घाबरातीने तिथे म्हणजे घाबरून इन्व्हेस्टमेंट केली नसते, आणखी शेअर खरेदी विक्रीवरती फरक पडला असणार, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली शेअर मार्केट हा डाऊन झाला असता. पण तसंच चायनीज स्टॉक मार्केटमध्ये असं काही होताना दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे चायनीज स्टॉक मार्केटचा जर जर इम्पॅक्ट झाला असता तो आपल्या एन एस सी किंवा बी एस सीवरती, म्हणजे इंडिया इंडियन जो स्टॉक मार्केट आहे, मुंबई स्टॉक मार्केट आहे किंवा नॅशनल स्टॉक मार्केट आहे, हे नॅशनल स्टॉक मार्केट किंवा बॉम्बे स्टॉक मार्केटवरती काहीच पर त्याचा परिणाम झालेला दिसत नाही. जो प्रकारे ऐंशी ब्याऐंशी थाउजंडमध्ये जो इंडेक्स चालतो आहे तोच इंडेक्स जर दहा पंधरा दिवसामध्ये चालतो आहे. जर एवढी मोठी लाट आली असती चायनामध्ये तर आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमध्ये थोडासा फरक पडला असता. दुसरी गोष्ट हे का होते तर ह्या ज्या न्यूज लावल्या गेल्या त्या तैवानमध्ये, कारण जसं इंडिया पाकिस्तानचं दुश्मनी चालली आहे त्या प्रकारे तैवान चायनाची दुश्मनी चालली आहे, तर तैवानच्या मीडियाने ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टीच्या न्यूज आहेत त्या स्प्रेड केल्याने तैवानच्या मीडियामधून उचलून इंडियन मे मीडियाने त्या ह्या बातम्या लावलेल्या आहेत. मी असं म्हणत नाही की तिथे एच एम पी व्ही हा व्हायरस नाही आहे किंवा तिथे त्याचे इन्फेक्टेड लोकं नाहीत, आहेत, पण ते एवढ्या प्रकारे नाहीत ज्या प्रकारे जे मीडियामध्ये दाखवले जातात. मी पाहिले व्हिडिओ पाहिले, ते हे व्हिडिओ सगळे कोरोना काळाचे व्हिडिओ आहेत किंवा <clears throat> त्या व्हायरसचा जो इमेज दाखवली जाते ती सेम टू सेम कोरोना व्हायरसची, किंवा त्याचे स्पाईक, त्याच्यावरती असलेले प्रोटीन हा कोरोना कोरोना व्हायरसचे इमेज आहेत, कोरोना व्हायरसचे जे पिक्चर आहेत त्या व्हायरसचेच picture H M P V हा व्हायरस म्हणून शो केले जातात. तर मला वाटतं तो त्या तसा आकाराचा, त्याचे तसे स्पाईक नसतील, त्याच्यावरती तसे प्रोटीन नसतील, त्याच्यामुळे जे पिक्चर आपल्याला दाखवले जातात किंवा जे व्हिडिओ दाखवले जातात ते कोरोनाच्या काळातले दाखवले जातात असा माझा अंदाज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जसं इंडिया पाकिस्तानमध्ये पाकिस्तानमध्ये एखादी घटना झाली तर आपण मोठ्या प्रमाणात बातम्या लावतो किंवा ती न्यूज आपण स्प्रेड करतो, तर तसंच तैवाननीच केलं. तैवानचा जो मेनस्ट्रीम मीडिया आहे किंवा तैवानची जी तैवानमध्ये जो सोशल सोशल मीडिया आहे तो सोशल सोशल नेटवर्किंग आहेत किंवा सोशल मीडिया म्हणू शकतो, त्या सोशल नेटवर्किंग किंवा सोशल मीडियामध्ये तैवानने अशा न्यूज लावल्या आणि त्या न्यूज हळूहळू अशा पसरत गेल्या. इतर जर आपण जर नॅशनल इंटरनॅशनल न्यूज पाहिलं तर इंटरनॅशनल न्यूज आहे म्हणजे मी थोडा पाकिस्तान मीडियाला फॉलो करतो, टर्की मीडियाला करतो, रशियन मीडियाला करतो किंवा लॅटिन अमेरिका अमेरिकेतल्या काही मीडियामध्ये हे करतो, तर तिथे असा चायनामध्ये धुमाकूळ घालणारा असा व्हायरस नाही किंवा चायनामध्ये आणीबाणी अशी झालेली अशा कुठल्याच न्यूज बातम्या म्हणजे चालवल्या जात नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे चा चाय चायनामध्ये जो एक थिंकिंग थिंक टँकर आहेत किंवा त्यांना त्यांना वाटते जर ट्रम्प जर आले आणि ट्रम्पने आपल्या काही पॉलिसीमध्ये चेंज केल्या तर तो पॉलिसी चेंज करून किंवा चायना विरुद्धच्या ज्या पॉलिसी थोड्याशा शिथिल होण्यासाठी ट्रम्प आता वीस तारखेला आपल्या ओथ सेरेमनी करणार, तर त्या ओथ सेरेमनीमधून त्यांनी ज्या काही चाय चायनाच्या ज्या पॉलिसी असतील चायनाच्या बद्दल तर त्या थोड्या नॉ शिथिल असाव्यात किंवा नॉर्मल असाव्यात, ते जास्त अग्रेसिव्ह नसाव्यात पॉलिसी, ज्या चा चायना यू एस मार्केटला सुटेबल असा असाव्यात. कारण नाहीतर मग तो वॅक्सिन आणि मग फार्मासिटी फार्मासीचा जो फार्मास्युटिकल जो इंडस्ट्री आहेत त्या इंडस्ट्रीवर इम्पॅक्ट पडू नये म्हणून अशा प्रकारच्या बातम्या चालवल्या गेल्यात आणि आणि चा चायनीजने तो डिनाईन केले नाही. तसं खरं पाहता चायना मीडिया कुठलीच त्या चायनाच्या वि विरोधात जाणार असणे किंवा चायना गव्हर्नमेंटच्या विरोधात जाणार असते, चायनाच्या हिताच्या नसलेल्या गोष्टी मेनस्ट्रीम मीडियामध्ये ते चर्चेले जात नाही. चायना कुठलीच गोष्ट डिस्क्लोज करत नाही. आपण इमिजिएटली आपला आयदर इन फॉरमध्ये असणारा किंवा अगेन्स्टमध्ये असणारा जो एक गट आहे तो कुठलीही गोष्ट असू दे ती मेनस्ट्रीम मीडिया येऊन तो त्या बातम्या चालवत जातं. पण चायनामध्ये तसं नाही. चायनाच्या हिताच्या ज्या गोष्टी असतील तेवढ्याच मेनस्ट्रीम मीडियामध्ये चालवत जातं. अदरवाईज चायना कुठलीच इन्फॉर्मेशन ही शेअर केली जात नाही. मी ट्रायही केलं की चायनाच्या ज्या गव्हर्नमेंट साईट वेबसाईट्स आहेत, गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट आहेत त्या चायनीज लँग्वेज पण काही आहेत ज्या ट्रान्सलेटेड केलेल्या आहेत किंवा ट्रान्सलेशन लावलेले आहेत, त्या ग गव्हर्नमेंटच्या साईटवरती असेच कुठेही चायनामध्ये आणीबाणी लावली गेली आहे किंवा असं काय आहे असं कुठेच मेन्शन केलेलं नाही. तर मित्रांनो, काय घाबरायची गरज नाही. एच एम पी व्ही हा व्हायरस जरी डेंजर असू शकतो पण असा काय मोठ्या प्रमाणात तो स्प्रेड झालेला नाही किंवा आपल्याला ती दाट शक्यताही कमी आहे, त्याच्यामुळे घाबरण्याचे कारण नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना वाटलं की चायनामध्ये लोक आत्ता मास्क घालून बाहेर पडतात. खरं पाहता ते आपल्याला मास्क किंवा पीपी किट हे आता ज्यावेळेला कोरोनाच्या काळामध्ये माहिती, पण चायनामध्ये हे मास्क हा गेली वीस पंचवीस वर्ष लोक जेव्हा बाहेर पडतात त्यावेळेला ते वापरतात. त्याचं सगळ्यात मोठं कारण कारण चायनाने ही वीस पंचवीस वर्षापूर्वी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट एवढी मोठी केली, त्यांच्या मोठ्या हेवी इंडस्ट्री एवढ्या जोरात लागल्या, त्याच्यामुळे चायनामध्ये बरंचसं एअर पोल्युशन व्हायला लागलं. त्याच्यामुळे जी एरी एअर पोल्युशननी वरती प्रिकॉशन म्हणून चायनामधली लोकं ज्यावेळेला बाहेर पडतात त्यावेळेला मास्क वापरतात. ते क आपल्याला आपण कोरोनापासून मास्क वापरायला लागलो, पण ते वीस पंचवीस वर्ष अगोदरपासून ज जसं आपण रेग्युलर कॅप गॉगल लावतो तसं बाहेर जाताना उन्हामधून थोडं उन्हापासून वाचण्यासाठी तसंच एअर पोल्युशन वाच पासून वाचण्यासाठी ते गेली वीस पंचवीस वर्ष की वीस पंचवीस वर्ष नाही पण गेली पंधरा वीस वर्ष मास्क वापरून बाहेर पडतात. कारण एवढा त्यांच्या डेव्हलपमेंट ह्या वीस पंचवीस वर्षामध्ये झाल्यामुळे खूप मोठमोठ्या हेवी इंडस्ट्र्या लागल्या किंवा छोट्या मोठ्या इंडस्ट्र्या लागल्या, त्यामुळे ऑटोमॅटिक मॅन्युफॅक्चरिंग वाढलं आणि त्याच्यामुळे काय झालं, एअर पोल्युशन वाढायला व्हायला लागलं. त्याच्यामुळे आत्ता जरी आपण म्हणतो आहे की चायनीज लोक हे बाहेर पडताना मास्क वापरून जातात, पण चायनीज लोक हे पहिल्यापासूनच मास्क लावून बाहेर पडतात. त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण का काहीच कारण नाही. मित्रांनो, मला हीच गोष्ट आपल्यापासून शेअर करायची आहे म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रवचन केला. आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना पाठवा आणि Guravki या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.